ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत जो कार्यक्रम जाहीर झालेला आहे, आपले सोलापूर महानगरपालिकेचा जो इलेक्शनचा कार्यक्रम आहे त्याचे सर्वात पहिला जो टप्पा असतो त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन. तर हा जो पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये शेड्यूल जाहीर झालं होतं ते आपल्या सर्वांशी आपण शेअर केलं होतं. तर त्याच्या अनुषंगानं आपण वॉर्ड त्याचं जे राज्य निवडणूक आयोगाचं बारा सहा पंचवीस आणि तेवीस सहा पंचवीस हे दोन त्यांचे आदेश होते. त्या आदेशांच्या आधारे आपण वॉर्ड फॉर्मेशन जे होते त्याचा वापर करून आपली जी दोन हजार अकराची जनगणना होती त्याच्या आधारे आपण जवळजवळ नऊ लाख एकावन्न हजार आपली जी लोकसंख्या होती त्यावेळेस, तर आता सध्या लेटेस्ट जो आपला जनगणना आहे तीच आहे, त्यामुळे त्याच्या आधारे आपली ही पूर्ण प्रक्रिया करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण सव्वीस प्रभाग आपण केलेले आहेत. पूर्ण जी माहिती आहे प्रभाग आहे, त्याच्या बाउंड्रीज आणि त्यांचा जो एरिया आहे तो आपण का बाहेर डिस्प्ले ठेवलेला आहे. आणि पुढचे साधारणतः म्हणजे आज तीन सप्टेंबरपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत तो लोकांना आमचे जो जे हे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये सर्वांना पाहण्यासाठी उप उपलब्ध आहे. त्याचबरोबर हे पूर्ण त्याचं जे जे डिस्क्रिप्शन असतं एरियाचं आणि नकाशे आमच्या वेबसाईटवर सुद्धा आम्ही देतो आहोत. आणि थोडक्यात प्रेस नोट देऊ आणि एक्झॅक्टली आमची जी क्यू आर कोड आणि त्याची वेब लिंक आहे ती सुद्धा म्हणजे लोकांना नागरिकांना घर बसल्या ती पाहता येईल. त्याच्याबद्दल जर कोणतेही हरकती असतील तर साधारणतः तीन सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्या कार्यालयाचा ॲड्रेस निवडणूक नाही नाही पण ॲड्रेस स्मारक इथल्या जे निवडणूक कार्यालय आहे त्या ठिकाणी पूर्ण वेळा मी कर्मचारी नेमलेले आहेत. आपल्या जे कार्यालयीन वेळ आहे सकाळी दहा ते सहा या वेळेमध्ये पूर्ण टीम नेमलेली आहे आणि त्यांना पूर्ण वेळ उपस्थित राहून जे काय ऑब्जेक्शन येईल त्याचं नोंद घेतली जाते, परत त्याचं टोकन दिलं जातं. त्याची नोंद घेऊन त्यांना जे कोणी ऑब्जेक्शन घेतली त्या ठिकाणी ते त्याची नोंद करून त्यांना रिसिप्ट दिलं जातं. त्यानंतर सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यामार्फत सूचना व हरकतीबाबत सुनावणी घेतली जाते. त्यात दोन्ही म्हणजे जे तक्रार करणारा किंवा जे हरकत घेतली त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जातं, परत आमच्या महानगरपालिकेत त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जातं. त्यानंतर तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये नगर विकास विभागाकडे आम्हाला ते फायनल जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत ते फायनल निर्णय घेतात त्याच्यावर, आणि त्यानंतर ते नगर विकास विभागाला ते तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबरला सादर होईल. आणि त्या साधारणतः ते सव्वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये ते आपण नगर विकास मार्फत ते राज्य निवडणूक आयोगाला सबमिट होईल. आणि फायनली राज्य निवडणूक आयोग नऊ ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये ती फायनलची आपली जी प्रभाग रचना असेल ती अधिसूचनेद्वारे जाहीर करते. हा साधारण आपला शेड्यूल आहे. त्याच्यामध्ये बेसिक माहिती थोडक्यात देतो मी. त्याच्यामध्ये आपली जी दोन हजार अकराच्या शासन निर्णयानुसार नऊ लाख एकावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न एवढी आपली लोकसंख्या होती. अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्टची लोकसंख्या जवळ एक लाख अडतीस हजार अठ्ठ्याहत्तर आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमातीची लोकसंख्या सतरा हजार नऊशे ब्याऐंशी. हे कॅल्क्युलेशन आपल्याला ज्या शासनाने जे डायरेक्शन दिलं होतं त्याच्यानुसार निवडून द्यायची एकूण सदस्याची संख्या एकशे दोन आणि आपले प्रभाग येतात सव्वीस, त्यापैकी चोवीस आहेत ते चार सदस्याचे आहेत आणि तीन प्रभाग आहेत ते तीन सदस्याचे आहेत,
दोन.
आहेत ते तीन सदस्याचे आहेत. ठीक आहे. ह्याच्यामध्ये ते नॉर्मली सगळ्यात बेसिकली जे सूचना असतात त्याच्यामध्ये महापालिकेचं कुठलंही क्षेत्र बनवताना इन्युमरेशन ब्लॉक असतात, ई पी म्हणतात त्याला. इन्युमरेशन ब्लॉक जे असतात म्हणजे ज्यावेळेस सेन्सस केले असतात ते कुठलाही ब्लॉक आपण फोडलेला नाही. नैसर्गिक बाउंड्रीज असतात, रेल्वे लाईन असेल, मेजर रस्ते असतील, नदी नाले असतील, त्याला आपण क्रॉस केलेलं नाही. आणि ॲव्हरेज जी आपली लोकसंख्या दिलेली आहे, चार सदस्यीय प्रभागासाठी सरासरी लोकसंख्या सदतीस हजार तीनशे सोळा आणि तीन सदस्य प्रभागासाठी सत्तावीस हजार नऊशे सत्याऐंशी. तर त्याच्या मॅक्सिमम आपल्याला प्लस टेन पर्सेंट आणि बिलो टेन पर्सेंट म्हणजे साधारण एक्केचाळीस हजार सत्तेचाळीस तेहतीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी म्हणजे तेहतीस हजार ते एक्केचाळीस ह्या रेंजमध्येच आपल्याला करता येतं. म्हणजे पूर्ण फायनल आम्ही दाखवून राज्य निवडणूक आयोगाला दाखवली होती आणि एकोणतीस पाच एकोणतीस आठ म्हणजे एकोणतीस तारखेला आम्हाला प्रेझेंटेशन झालं आणि आम्हाला त्या दिवशी अप्रुव्हल मिळालं आणि त्यांच्या मंजुरीनंतर आपण हे आपण पब्लिश करत आहोत. त्याच्यामध्ये मोठे रस्ते जसं सांगितलं आपल्याला रेल्वे रूट, नैसर्गिक मर्यादा आपण बदलत नाही आणि प्रामुख्याने दोन हजार सतरा आणि जे आपली जी आता होती त्याच्यामध्ये फारसा कुठलाच बदल नाही आहे, जसं आहे तेच आपण आपले जे आम्ही प्रस्तावित केले नाही त्याला राज्य निवडणूक आयोगाने मंजुरी दिलेली आहे. तर साधारणतः आपण हे नागरिकांना, सर्व राजकीय पक्षांना यांना आव्हान आहे आपल्यामार्फत की कुठल्याही या पुढच्या तुम्हाला येऊन पाहावं, आपल्या घरबसल्या तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईल्सवर सुद्धा पाहता येईल अशी व्यवस्था आम्ही करत आहोत. लवकरच प्रेस नोट देतो, प्रेस नोटमध्ये त्याची लिंक दिली जाईल. तर त्या ह्या कालावधीत कोणालाही जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर आमचं जे कोटणीस स्मारकामध्ये आम्ही निवडणूक कार्यालय नेमलेलं आहे ते दिनांक तीन सप्टेंबरपासून म्हणजे आजपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे. दहा ते सहा या वेळामध्ये फिजिकली येऊन तुमचं जे काही डॉक्युमेंट असेल असेल ते फिजिकली सबमिट करावं आणि ते झाल्यानंतर त्याची सुनावणी घेण्यासाठी सुद्धा सेपरेट परत नोटीस वगैरे दिली जाते. पण कोणाला ऑब्जेक्शन असल्यास या कालावधीमध्ये कोटणीस स्मारकामधलं आपलं जे निवडणूक कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन लेखी स्वरूपात आपलं तक हरकती किंवा तक्रारी जी काय असेल ते आपल्या लेखी स्वरूपात आमच्याकडं नोंदवावं लागेल. तेच आपल्याला सगळ्यांना अवेलेबल आहे, जुना पण अवेलेबल आहे, नवीन पण अवेलेबल आहे.
नाही, पण आपण काहीतरी करत असताना अभ्यास केला असेल ना दोन्ही प्रभाग रचनेचा,
कुठला सतराचा ना आत्ताचा
सतरा आणि बावीस, कारण महापालिकेने बावीसची जी केली.
बदल बदल नाही, बदल नाही, बदल नाही त्याच्यात.
नाही, याचं कारण असं आहे की बावीसची जी होती ती आपले एकशे तेरा सदस्य होते, बरोबर?
हम्म. नाही, बावीसशे जुनी तुम्ही म्हणता ना, बावीसशे नाही, त्याचा ह्याचा संबंध येत नाही. त्याच्यामध्ये लोकसंख्या पण ऍडिशनल होती, त्याच्या त्याच्या टर्म्स अँड कंडिशन पूर्णच वेगळ्या होत्या.
हम्म.
त्याच्यामध्ये त्रिसदस्य नाही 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 ती त्याच्यामध्ये दिलेले जे आपल्याला हे होतं ना, त्यात आपली सदस्य संख्या पण वाढली होती, सदस्य संख्या वाढली होती.
नाही, लोकसंख्या तीच होती, दोन हजार अकराचीच होती. हो, एकशे तेरा होती.
मी बावीस नाही, सतराचा ना आताच म्हणतो, सतरा साली जी झाली आणि ही एक्झॅक्टली सेम आहे. बावीस मध्ये तर पूर्ण प्रक्रियाच वेगळी होती. त्याच्यामध्ये आपल्याला लोकसंख्या पण दहा टक्के एक्स्ट्रा पकडायला सांगितली होती. म्हणजे एक्झिस्टिंग जी साडेनऊ लाख दाखवतो आपण ना, त्याच्यात पण दहा टक्के एक्स्ट्रा पकडा आणि त्याच्यामध्ये त्रिसदस्यीय करून त्यात आपले जे एकशे दोन सदस्य आहेत त्यात मला वाटतं एकशे किती झाले होते, एकशे चोवीस, त्यात पण वाढ झाली होती. म्हणजे ती ती पूर्ण रचनाच वेगळी होती आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पूर्ण जे आपलं हे झालेलं होतं, काय म्हणायचं त्याला, म्हणजे जे आपल्या त्यांनी जे त्याच्या सूचना पण वेगळ्या होत्या, त्याच्या लोकसंख्येच्या सूचना वेगळ्या, म्हणजे ते ह्याला लागूच नाही.
ती आपण विचारात घेतलीच नाही दोन हजार बावीसची का
त्याच्या संबंध त्याचा बावीस मध्ये जे काय झाले का नाही, त्याच्या पूर्ण त्याची म्हणजे त्याचे लोकसंख्येचे निकष, परत त्याच्यानंतर काय अरेंजमेंटचे निकष, ते कुठलेच नाही, हे पूर्ण वेगळं आहे. म्हणजे सतरा आणि आजच्या घडीला जे बनवलं ते ऑलमोस्ट सेम आहे. त्यावेळेस जे सतरामध्ये जे सूचना होत्या ना, ते ऑलमोस्ट सेम तशाच आहे केलेले आहे.
ते दोन हजार सतराच्या प्रमाणेच आपण केलं आहे,
सतरा प्रमाणे आम्ही आजच्या पण डायरेक्शन आलेलं आहे, परंतु आम्ही आमचं जनरल पण सांगतो सतरामध्ये आणि आतामध्ये एक्झॅक्टली
रचना तशीच.
फारसा फरक नाही.
नाहीच, फरकच नाही. नाही फक्त आपण जे सूचना करतो की लेटेस्ट ज्या आता मे महिन्यामध्ये जे आल्या होत्या आम्हाला त्याच्या आधारे आपण केलेलं आहे.
लोकसंख्या
परंतु एक प्राथमिक मत तुम्ही असं म्हणता की सतरामध्ये हे एकदम ऑलमोस्ट सेम आहे
सर, लोकसंख्या वीसशे अकराची धरली आपण, मग आताची नाही, मतदारांची संख्या ह्याच्यात डिफरंट.
दोन हजार अकराची. हो ना, मग काय होतं आता एक्झॅक्टली आता हे जेव्हा फायनल होईल, आता साधारणतः ऑक्टोबरच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये हे फायनल होईल, त्यानंतर मग आपण काय करतो, त्याच्यानंतर आपल्याला आपण मतदान केंद्राची माहिती घेतो, परत जमिनीवर जाऊन ऍक्च्युअली ज्या ठिकाणी मतदान केंद्र ऍडिशनल लागले तर वाढवण्याचा अधिकार आपल्याला त्यांनी दिलेला आहे. साधारणतः नऊशे राज्य शासनानं आम्हाला जो आता इन्फॉर्मली जो माहिती घेतली आमच्याकडनं, साधारणतः साडेआठशे ते नऊशे मतदार एका ठिकाणी असावे असं त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे. एकदा हे वॉर्ड फॉर्मेशन फायनल झालं, एक्झॅक्टली ऍक्च्युअली किती लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये ऍडिशनल मतदान केंद्र आपल्याला वाढवावं लागणार. त्यासाठी आम्ही आमचे मुराणी साहेब म्हणून जे डेप्युटी कमिशनर आहेत, एकदा ते का एकदा वॉर्ड फॉर्मेशन पक्क झालं की त्या ठिकाणी मग आपल्याला ग्राउंडवर आपल्याला माहिती आहे, आम्ही गेल्या आता विधानसभेची माहिती असते किंवा जी साधारण मला वाटतं जुलै महिन्यामधले जो आमची इकडं निवडणूक इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे जो डाटा आहे मतदारांचा, त्याच्या आधारे आपल्याला मग ते जो काही आपला राज्य निवडणूक आयोग जो मिनिमम किंवा मॅक्सिमम जो डाटा देईल की एका मतदान केंद्रात किती असावे, त्याच्यानुसार ऍडिशनल काय मतदान केंद्र सुद्धा आपल्याला क्रिएट करावं लागेल.
महान
मग वीसशे पंचवीसचा मतदार आकडा धरणार का आपण?
हो, जुलै आता एक्झॅक्टली डेट आहे ना, एक्झॅक्टली डेट अजून आपल्याला म्हणजे कसं होतं की आपल्याला आता दर तीन महिन्यानंतर आपण आता हे केलेले आहे, अपडेट करत असतो.
कुठल्या कुठल्या दिवसाला डेट यायची
जानेवारीमध्ये, एप्रिलमध्ये, जुलैमध्ये. सध्या ते आता जे आम्हाला जे सांगितले ते जुलैचं म्हणलं, पण कदाचित अजून त्याच्यामध्ये जर वेळ लागला तर अजून पुढचे तीन पुढे जाऊ शकतो.
पुढे होय.
म्हणजे हे राज्य शासन जे सांगेल.
मग त्याचे आकडे उपलब्ध झालेत का आपल्याकडे?
हा
आकडे उपलब्ध झालेत का जुलैचे?
नाही नाही अजून नाही आले. ते वॉर्ड फॉर्मेशन झाल्यानंतर पुढची पूर्ण पूर्ण प्रक्रिया होईल.
नाही.
एकदा वॉर्ड फॉर्मेशन कन्फर्म झालं.
म्हणजे तिन्ही वेगवेगळ्या तारखा असणार. वीसशे अकरा प्रमाणे प्रभाग रचना, वीसशे सतरा प्रमाणे आणि लोकसंख्या वीसशे अकराची धरली.
हम्म बरोबर आहे.
हं.
लोकसंख्या नाही, लोकसंख्या आपण जे कॅल्क्युलेशन केलं ना ते दोन हजार अकराचं केलेलं आहे.
दोन हजार अकरा.
परंतु आपलं जे आपले जे मतदान केंद्र जे असतील ते जो लेटेस्ट आपल्याला एप्रिल जुलैचं सांगतील किंवा कदाचित समजा पुढचं कदाचित तुमचा तारीख आली तर काय पुढचं होऊ शकतं.
हा तेच ना,
म्हणजे राज्य निवडणूक आयोगाचा तो निर्णय असतो. आता सध्या म्हणजे आपल्याकडे जो अवेलेबल हा
काय होणार सर, डिफरंट होणार ना आता. काही ठिकाणी असं होईल की वाढ, कारण नैसर्गिक जो वाढ वाढ होणारच मतदारांच्या संख्येत आणि मतदार लोकसंख्या कमी दिसेल आकडेवारीत आपल्याला आणि मतदारांची संख्या जास्त दिसेल, असं होईल.
नाही तिथं आपण वाढवणार ना, तिथं मतदान केंद्र वाढवणार आपण लोकां
नाही पण ते दिसायला दिसताना अशा पद्धतीने येणार चित्र परत कन्फ्युज तिथं होईल ना लोकांना, मतदार लोकसंख्या कमी आणि मतदार संख्या जास्त असं
असं नाही. शेवटी कसं असतं ही आपल्या ह्याच्यात नाही होऊ शकेल, होऊ शकेल असं आपल्याकडे नाही, अख्ख्या महाराष्ट्रभर होणार आहे, सगळीकडेच होणार आहे ते.
होणार आहे, सगळीकडेच होणार आहे.
विशेषतः आपले जे नव्यानं झालेले जे भाग आहेत.
असं संशय घेणाऱ्यांना आणखीन एक चान्स मिळाला म्हणजे
नाही नाही संशयाचा मुद्दा येत नाही. त्यात कसं आहे की आपला एरिया डिफाईन होणार आहे, त्या एरियातले आपल्या प्रत्येकाचे वोटर आपण प्रत्येकाचं आमचे जे विभागीय स्तरावर व्हेरिफिकेशन होईल तो एरिया, त्या एरियामध्ये जेवढे नागरिक असतील ते सगळ्यांची यादी घेऊ. ती यादी घेऊन आपल्याला त्यांचं एक्झाम्पल आता कसं होणार की एखादा वॉर्ड आहे तर आपल्या दोन हजार अकराच्या याच्या डेटानुसार समजा चाळीस हजार दिसते, पण कदाचित जर वाढ झाली तर कदाचित साठ हजार असू शकतात आजच्या घडीला. मग तिथं साठ हजारच्या हिशोबाने आपल्याला प्लॅनिंग करायला लागणार. आम्हाला फक्त ॲडिशनल जे अजून करायचं समजा त्यांनी साडेआठशे किंवा नऊशे सांगितले, त्याच्या अनुषंगाने जेवढे मतदान केंद्र होतील त्या साठ हजार भागिले जो काही आपल्याला राज्य निवडणूक आयोग आपल्याला फायनली डेटा कळवतात, त्याच्यामध्ये मग आमचे जे पूर्ण टीम असते ते फील्डवर जाऊन मग त्यांना आयडेंटिफाय करतात एका एका मतदानाला. म्हणजे आपला वॉर्डसाठी जो दोन हजार अकराचा डेटा आहे, परंतु ॲक्च्युअल मतदान करताना लोकांना इनकन्व्हिनियन्स कुठला होणार नाही, त्यांच्यासाठी जवळ आणि ते वेळेत त्यांचं मतदान त्यांना करता यावं है ना.
मग
आपल्याला चार मतं द्यायचे असतात, त्यामुळे ह्यात वेळ लागतो. नॉर्मली जे आपलं विधानसभेचं किंवा लोकसभेचं इलेक्शन असतं त्याला एकच मत द्यायचं असतं, त्यामुळं अगदी बाराशे चौदाशे मतापर्यंत एका मतदान केंद्राला अलाव करतात. पण ह्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने सूचना दिली की ह्यात आपल्याला एकाच ह्याला जो चार चार मतं द्यायचे असतात, त्यामुळं हजारच्या आतच आकडा असू शकतो तो पण, त्यामुळे कदाचित आठशे ठरवतील, नऊशे ठरवतील, त्याच्या अनुषंगाने आपण सर्वे करतो. म्हणून म्हणतो वॉर्ड फॉर्मेशन झाल्यानंतर पुढचा टप्पा चालू होतो. ॲक्च्युली ग्राउंड ट्रुथिंग करणं ज्याला आपण म्हणतो, टीम लावतो, घरोघरी पाठवतो आणि त्याच्यानुसार मग एरिया बघून तिथल्या इमारती वगैरे पाहून मग आपण मतदान केंद्र क्रिएट करतो.
आरक्षणाचा अडथळा येणार नाही, कारण आता आपण ज्या लोकसंख्येच्या किंवा मतदारसंख्येच्या आधारावर आपण करणार आहे आरक्षण, ते आकडे बदलणार आहेत ना सर.
राज्य निवडणूक आयोग जी सूचना दिली ना त्यानुसार आपण कारवाई करू.
कारण
सध्या आयोग द्यायला सूचना का शासन देत आहे?
कसं होणार ना आरक्षण आता
नाही नाही आता हे पुढचं जे असतं का नाही ते नगरविकास विभाग आणि राज्य निवडणूक आयोग
चुकीची होणार ना.
नाही, आपल्याला डायरेक्ट कोणाचे आदेश आयोगाचे आहेत का शासनाचे आहेत?
ओबीसी केलं ना तिथं लोकसंख्या
आम्हाला दोन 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 दोघांकडून आम्हाला जे वॉर्ड वॉर्ड फॉर्मेशनचे आदेश आले ना ते नगरविकास विभागाकडून आले होते
दोन्ही
आता मराठा समाज
आणि हे पूर्ण जो शेड्यूल जे येते शेड्यूल जे येते ते आपल्याला राज्य निवडणूक आयोगाकडून येते.
निवडणूक नाही, असं नाही. माग दोन हजार सोळा आणि दोन हजार बावीसला जे आदेश आले ते आयोगाचे होते, बरोबर आहे. आता पहिली वेळ अशी आहे की नगरविकास खातं आपल्याला आदेश देतं आणि आपण त्याच्याप्रमाणे फॉलो करतो.
आपल्याला जवळजवळ दोन वेळा आपल्याला मागं पण बोललो मी, याच्यामध्ये दोन वेळा जवळजवळ राज्य निवडणूक आयोगाने आढावा घ्यायला सांगितलं आहे. राज्य निवडणूक आयोग आणि जे काय आपल्याला आपल्याला आमच्याकडे नगरविकास विभाग आणि निवडणूक आयोग त्यांच्या दोघांच्या कंबाईन आम्हाला जे काय आदेश येतात त्यानुसार आपण फॉलो करतो.
ओके.
आहे पुढे आहे.
सॉफ्ट कॉपी वेबसाईटवर अवेलेबल होईल थोड्या वेळात, एक दहा मिनिटामध्ये. मग त्याची लिंक पण आम्हाला प्रेस नोटच्या माध्यमातून तुम्हाला व्हॉट्सअपला पण शेअर करतो मी, तुम्हाला अ, करता येईल.
दरवेळेला पंधरा दिवसाचा अवधी असतो हरकती आणि सूचनांसाठी, यावेळेला ते दिवस कमी केले,
ठीक आहे, मला वाटतं आजकाल आता ग- ग-
बरोबर ना?
तेरा दिवस.
तीन सप्टेंबर ते हम्म.
नाही, निवडणूक निवडणूक
त्याच्यामध्ये कसं असतं, आपला जे शासनाकडून जे डायरेक्शन आले आणि जे काही कार्यकाळ दिले आपण पब्लिश केलेलं
तुमचं नाही म्हणत आम्ही, शासनालाच म्हणाल.
बरं.
त्यांना पूर्ण करतो आपण. आणि आजकाल काय झालंय म्हणजे
हो बरोबर आहे की, पण ओव्हरऑल लोकांचं म्हणणं काय की आता एवढा अभ्यास करून त्याला हरकती सूचना द्याव्या लागतात, त्याला पंधरा दिवसाचा अवधी दर निवडणुकीत असतो, मग याच वेळेला एवढा कमी अवधी का दिला?
तीन ते पंधरा
सुट्टीच्या दिवशी
सुट्टीच्या दिवशी पण चालू ठेवायचं आपल्या, लक्षात ठेवा बरं ते गिरीश
हरकती सूचनासाठी.
सर, आता हे रचना अजून जाहीर आमच्यापर्यंत आलेली नाही किंवा तुमच्या लावली का आता?
नाही, बाहेर आहे ना बघा ना. हो, लावली सर.
नाही, परवा दिवशी जे एक प्रसिद्ध झालं होतं शहरामध्ये ते ना ह्याच्यात काय फरक आहे का?
हा
मग काय हे वेगळं आहे ते वेगळं आहे?
त्याचा काय ह्याचा काय संबंध नव्हता.
नाही, परवा काहीतरी वेगळं आलं होतं आणि गोंधळ माजला होता सगळ्या शहरात.
ते बघा म्हणजे लोक जे आहेत का नाही, लोक कशाचा काय अर्थ लावतील ते आमच्या हातात नाही ना ते.
हा, ते स्वतः वेगळीच निवडणूक होती ती.
ते स्वच्छता ह्याच्यासाठी आम्ही लावलेलं होतं ते, आणि ते पालक अधिकारी नेमले, त्यांनी सर्वेक्षण करावं, ते जबाबदारी आयोजन परत परत दुसऱ्या आठवड्यात गेल्यावर परत त्याने काम दुरुस्ती केली का
शंका शंका काय, दोन निवडणूक अधिकारी आहेत का असं शंका आले लोक.
हा,
आणि एवढं निवडणूक अधिकारी कुठे येणार ते तर आमचे असले अधिकारी ते निवडणूक अधिकारी होत त्यांची पात्रता मी असले बी होते ना त्यात.
एक खुलासा आला का नाही लक्षात आलं.
जे लेवलचे ए लेवलचे थोडंच निवडणूक अधिकारी असतात. आणि वाचणार रूट लिहिलाय नंबर समोर, एस आयची माहिती दिली आहे, पुढे रूट नंबर लिहिलाय, आरोग्य रूट लिहिलाय.
S I S I S आयची नाव
आपल्याला कसं म्हणजे थोडासा अभ्यास करावा म्हणून मला मला वाटतं बाबा वापस
बातमी
चालतंय. मी सर्वांना पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आवाहन करतो
येस, ओके सर.
ग्रुप ते असणार त्याला काय.
की आता आणि ऑनलाईन देतोय सगळ्यात महत्त्वाचं, फिजिकली यायची पण गरज नाही, फक्त अभ्यास घरी बसावा, मोबाईलवर बघावा, लॅपटॉपवर बघावा, आणि फक्त आपल्याला ऑब्जेक्शन लेखी स्वरूपात घ्यायचं. आणि ते सुट्टीच्या दिवशी पण हे पण आणि कुठे गेला तो नाही, सुट्टीच्या दिवशी हे कार्यालय आणि ते कार्यालय दोन्ही कार्यालय
नाही, डे नाही, आमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट हे करा की डे टू डे आम्हाला फॉलोअप जर घ्यायचं असेल
हर
हा
हरकतीच्या
तर संबंधित कोण अधिकारी?
ते गिरीश पंडित, गिरीश पंडित हा
गिरीश पंडित.
किती हरकती सूचना आल्या,
फक्त डिटेल नाही करणार, फक्त किती हरकती आल्या
अच्छा,
आकडा आकडा
कोणाचा डिटेल देऊ शकत नाही आपण ते, फक्त ते कदाचित सुनावणी बिनावणी झाल्यानंतर कदाचित बघू आम्ही विचार करून देऊ समजा करून काय घेतलंय वगैरे.
बर,
फक्त सध्या आम्ही फक्त आकडा कळवू शकतो की बाबा किती आले
अच्छा, बर.
रोजच्या रोज
आजपर्यंत, किती आले काय आले
पण कशा संदर्भात हरकती वगैरे काही सांगू शकणार नाही.
ते बघू ना आता, मग आम्हाला माहिती नाही, कारण ते शेवटी वैयक्तिक अल्टिमेटली कसं होतं हे
फक्त एक ओळ विषय असं नैसर्गिक खाद्य एक तक्रार वगैरे असं तेवढं नमूद करायला सांगा.
हो माहिती घेऊन सांगतो. आता शेवटी कसं आहे ते
सुनावणी कोण घेणार साहेब? आपण घेणार का?
नाही, आम्ही नाही, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी आणि प्राधिकृत केलेले अधिकारी
नाही, जिल्हाधिकारी प्राधिकृत.
मागच्या वर्षी दिलते ना आपल्याला हरकत नाही.
आता सगळं जिल्हाधिकाऱ्यांकडे.
हा.
जाऊ दे, बरं जाऊ दे. बाकी तर इथनं पुढे आता मग आठवडा एकदा हा हा
हे प्रभाग रचना जी तयार केली आपण, त्याला तुम्ही समिती नेमला होता, किती जणांची समिती होती आणि कोण होतं त्या समितीमध्ये?
बरोबर हा एक आपले ऍडिशनल साहेब होते, परत आपले
म्हणजे ते मागे तुम्ही नावं दिली होती तीच आहे का
पाच
तीच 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 तीच
वेगळे?
पाच जणांचं तेच आहे.
आपल्याला कळ शेअर केलं.
हम्म.
पाच पाच सदस्य सर.
देते तिथे अं, गिरीश पंडित आमचे सदस्य सचिव आहेत, विष्णुकर साहेब होते, अजून मला वाटतं अजून कोण होते, क्षीरसागर होते, चपळगावकर आणि कॉम्प्युटर साहेब.
महेश क्षीरसागर आणि चपळगावकर मॅडम कॉम्प्युटर.
चला, thank you.
Yes.